नमस्कार, मी डॉक्टर Yashwant Velankar. आपण मनस्थितीची मोजपट्टी कशी करायची आणि त्यावर आपल्या मनस्थितीला कसा अंक द्यायचा हे गेल्या वेळी पाहिलं आहे. तर आपण थोडक्यात त्याची आठवण करूया की आपल्या मनस्थितीची न्यूट्रल स्थिती म्हणजे 0 अशी कल्पना करून स्वतःचं स्वतःला विचारायचं की आत्ता मला छान वाटतंय की छान वाटत नाहीये, घाण वाटतंय. आणि छानच्या बाजूला 1 ते 5 आणि घाणच्या बाजूला नकारात्मक बाजूला सुद्धा -1 ते -5 यामध्ये आत्ता मनस्थिती कोणती आहे असा एक क्रमांक स्वतःच्या स्वतः मनस्थितीला द्यायचा. असं आपण ज्यावेळी स्वतःच्या मनस्थितीकडे लक्ष देऊ लागतो त्यावेळी आपल्यावर ताण आहे की नाही हे आपल्याला समजू लागतं. आपण असं म्हणू शकतो की ताण म्हणजे परिस्थितीतून जो निर्माण होतो तो ताण, आणि त्यामुळे आपलं शरीर मन त्याला जी काही प्रतिक्रिया करते त्यामधून जो काही निर्माण होतो तो तणाव. तर हे जे ताण तणाव आहेत हे स्वाभाविक आहेत, प्रत्येकालाच ते असतात, असायला हवेत. ते असले तरच आपली काही ना काही प्रगती होऊ शकते. आणि त्यामुळे तणाव हे तंबोऱ्याच्या तारेसारखं आहे. वीणेच्या तारेवर सुद्धा एक ताण असतो. तो ताण योग्य प्रमाणात असेल तरच त्या वीणेमधून चांगले सूर निघतात. तबल्याचं जे चर्म असतं त्याच्यावर सुद्धा एक ताण असतो. आणि त्यामुळे कोणतीही महफिल सुरू करण्यापूर्वी वीणावादक, तबलावादक तो ताण सगळ्या बाजूनी नीट करत असतात. कारण मैफिलीत जर सूर लागायला हवा असेल तर तो ताण योग्य प्रमाणात असायला हवा. असंच आपल्या आयुष्याच्या मैफिलीत सुद्धा जर काही चांगले सूर लागायला हवे असतील तर हा ताण योग्य प्रमाणात असणं आवश्यक आहे. जर
Sample complete. Ready to continue?